आज शेवटी पक्षाचं जे मूळ आहे ते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, माननीय दादा आहेत. ते दोघे जर एकत्र आले, मनोमिलन झालं तर ते त्या आनंदासारखा कुठला क्षण नसणार आहे.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अगोदर जर दोन्ही पवार साहेब, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस जर एक आली तर म्हणजे भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये की फार मोठी ताकद हे राष्ट्रवादी काँग्रेसची पूर्वी आहे.
हो, नक्कीच मला वाटतं एकत्र आले पाहिजेत दोन्ही पवार. एकत्र म्हणजे आले म्हणजे अजून महाराष्ट्राचा थोडा अजून विकास होईल, जास्त होईल. दोन्ही पवार कुटुंबाचे विचार दोघांचे एकत्र आले म्हणजे अजून महाराष्ट्राला जास्त चालना मिळेल.
म- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची सर्वांचीच इच्छा आहे आणि तो संदेश आम्हाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने जसा काही आम्हाला देता येईल त्या पद्धतीने आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सव्वीसावा वर्धापन दिन आज अ, पुण्यातील बालेवाडी येथील स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये अ, साजरा होत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता कशा पद्धतीने स्टेडियम सजवण्यात आला आहे. अ, आपण जर स्टेडियमचा परिसर बघितला तर पक्षाच्या वतीने अनेक बॅनर लावण्यात आले, मात्र पक्ष अ, स्टेडियमच्या दर्शनी भागी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जितके मंत्री सत्तेत आहे त्या मंत्र्यांचे शुभेच्छा देणारे बॅनर या ठिकाणी लावण्यात आले. अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar यांच्या प- पत्नी अ, खासदार सुनेत्राताई पवार यांचं देखील पोस्टर या ठिकाणी लावण्यात आले. अ, खरं तर आजचा हा सोहळा खूप महत्त्वाचा आहे, कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आज वर्धापन दिवस आहे ते पुण्यातच साजरे केले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अ, अनेक जे कार्यकर्ते आहेत, जनभावना आहे की दोन्ही पक्ष एकत्र यायला हवेत की नाही यायला हवेत याविषयी अ, लोकांमध्ये संभ्रम आहे. अ, त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनी अ, जे बालेवाडी परिसरात जे काही कार्यकर्ते जमले, पदाधिकारी आहे, आपण थेट त्यांना विचारणार आहोत. अ, आजचा जो वर्धापन दिवस साजरा होतो आहे अ, अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अ, हा वर्धापन दिवस तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यात किती महत्वाचा आहे आजच्या दिवशी?
अतिशय महत्त्वाचा आहे हा वर्धापन दिन. अ, माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा नवीन पर्व आज इथं तयार होत आहे आणि पहिल्यांदाच माननीय अजितदादा अ, ह्यांच्या नेतृत्वाखाली इथं पुण्याला बालेवाडी येथे मेळावा संपन्न, अ, वर्धापन दिन संपन्न होत आहे. त्यासाठी आम्ही रायगड जिल्ह्यातून, पेण तालुक्यातून माननीय तटकरे साहेब, माननीय आदिताई तटकरे, माननीय आमदार अनिकेत भाई तटकरे यांच्या नेतृत्वाखाली हजारोच्या संख्येने कार्यकर्ते आज पुण्याला बालेवाडी येथे आम्ही पोहोचलेले आहोत.
बरं, आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र यावेत अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहे. अ, तुम्हाला काय वाटतं, दोन्ही पक्ष एकत्र व्हावे का?
या बाबतीत अ, संपूर्ण निर्णय वरिष्ठ घेतील.
असं आम्हाला वाटते.
नाही, वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं?
नाही, वैयक्तिक काहीच बोलून फायदा नाही की आता आम्ही तटकरे साहेबांचे कार्यकर्ते, जो निर्णय तटकरे साहेब घेतील त्या त्या निर्णयाशी आम्ही एकनिष्ठ राहणार आहोत.
हा, बरोबर, निश्चितच. अ, तुमचं काय मत आहे? तुमचं प्रथम नाव सांगा, तुम्ही कुठं?
मा- माझं विकास शिंदे नाव आहे. मी मीरा भाईंदर राष्ट्रवादी काँग्रेसचा सरचिटणीस आहे आणि मी इथे बालेवाडी इथे आमचा जो पक्षाचा वर्धापन दिन आहे सव्वीसवा, त्यासाठी आलेलो आहे.
अ, तुम्हाला काय वाटतं, दोन्ही पवार एकत्र आले पाहिजे, म्हणजे पक्ष एक झाले पाहिजे, एकत्र आले पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच आनंद होईल, कारण काय आहे की आज शेवटी पक्षाचं जे मूळ आहे ते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, माननीय दादा आहेत. ते दोघे जर एकत्र आले, मनोमिलन झालं तर ते त्या आनंदासारखा कुठला क्षण नसणार आहे. आणि पण शेवटी निर्णय हे दादा घेतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष.
अगदी बरोबर आहे. Sharad Pawar हे राष्ट्रवादी काँग्रेसचं मूळ आहे, हे देखील कार्यकर्त्यांची भावना आहे. अ, तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव काय आहे?
साहेब,
नाही, बोला, तुम्ही बोला. येतो तुम्ही.
आम्ही परभणी जिल्हा अ, पाथरी मतदारसंघ राजेशदादा विटेकर आणि सोनपेठ तालुक्यामध्ये शेळगाव महाविष्णू हे गाव आहे आमचं. जवळपास आमचे लक्ष्मीकांतराव देशमुख साहेब.
कधी आलात तुम्ही?
आम्ही आ, रात्री चालू तिथं.
बरं बरं.
हां,
अ, आता सध्या दोन वर्धापन दिन साजरे होत आहे, दोन्ही पुण्यामध्येच आहे.
हो,
अ, दुसऱ्या बाजूला चर्चा देखील आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार आहे. अशा प्रकारच्या काही हालचाली वाटताय का तुम्हाला, आणि एकत्र झाले पाहिजे का?
होतील ना, काय भविष्यामध्ये होऊ शकतील, काय सांगता येते. भविष्यामध्ये दोन्ही एकत्र काय नाही, एकत्रित होते तर आणखीन होऊ शकतील एकत्रित, काय सांगता येते. आज राजकारणामध्ये कोणाचं काही सांगता येत नसते.
बरोबर, राजकारणात काय सांगता येईल हे सांगू शकत नाही, बरोबर त्यांची भावना. अ, तुम्हाला काय वाटतं, अ, दोन्ही पवार म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजे आणि, अ, आल्यानंतर कितपत फायदा पक्षाला होईल?
राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष जर एकत्रित आले, माननीय पवार साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब, तर भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची एक ताकद ही एक फार मोठी ताकद निर्माण होणार आहे. आणि मला वाटते भविष्यामध्ये निश्चितपणानं आमचे पवार साहेब असतील किंवा अजितदादा साहेब असतील, निश्चितपणानं ते निश्चितपणानं एक म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस भविष्यामध्ये एक येतील अशी मी ते दोघांकडून मी अपेक्षा व्यक्त करतो.
आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी व्हायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अगोदर जर दोन्ही पवार साहेब दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस जर एक आली तर म्हणजे भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये की फार मोठी ताकद हे राष्ट्रवादी काँग्रेसची पूर्वी बी आहे, परंतु ह्याच्यापेक्षा बी अजून एक चांगल्या पद्धतीने एक मोठ्या ताकदीनं मोठी ताकद ह्या महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल अशी मी आशा व्यक्त करतो.
Ajit Pawar उपमुख्यमंत्री अनेक वेळा झाले, त्यांच्या नावावर रेकॉर्ड देखील झाले, ते मुख्यमंत्री व्हावे अशी तुमची अपेक्षा आहे का एक पक्ष कार्यकर्ता म्हणून?
मला वाटतं मी मी साहेब जवळपास मी येस काँग्रेसपासून जवळपास म्हणजे पवार फॅमिली साहेब सोबत आहे आणि गेल्या मी जवळपास म्हणजे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि पक्ष कार्यकारिणीच्या माध्यमातून मी या ठिकाणी कार्यकारिणीवर सदस्य म्हणून देखील मी काम करतो. पण तुम्हाला मी एक सांगतो, भविष्यामध्ये आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची आणि सर्व आमच्या पदाधिकाऱ्याची एक एक वेळेस निश्चितपणानं लवकरात लवकर अजितदादा हे मुख्यमंत्री व्हावं हे आमच्या पूर्ण कार्यकर्त्याच्या वतीनं आमची निश्चितपणानं इच्छा आहे. आणि तसे मी या आज समजा आजचं जे काही सव्वीसवा जो काही म्हणजे पक्षाचा वर्धापन दिन आहे, तर या सव्वीसव्या वर्धापन दिनी या ठिकाणी मी भविष्यामध्ये लवकरच आमचे अजितदादा पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होतील अशा त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, Ajit Pawar मुख्यमंत्री व्हावे ही देखील अपेक्षा अनेक कार्यकर्त्यांची आहे. अ, आपण इथं काही अ, पुस्तकं बघूया. या ठिकाणी पुस्तकाचे स्टॉल देखील या परिसरात लावण्यात आला आहे. अ, यामध्ये बाबासाहेबांचं संविधान देखील ठेवण्यात आलं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत राज कशा पद्धतीने करायचं, सात बारा कसा, या देखील या अनेक स्टॉल पुस्तकांच्या या ठिकाणी लावण्यात आला आहे. आपण इथं जे काही कार्यकर्ते बसले आहेत त्यांच्याकडनं अ, त्यांचे काही विचार जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, अ, कारण की अनेक जण फोटो काढण्यात व्यस्त आहेत. अ, मित्रा, तू कुठून आलात?
आम्ही परभणी पाथरीवरून.
बर बर.
हं.
अ, तरुण आहे तू, उमेद आहे राजकारणाची तुला.
हां. हो हो
अगदी बरोबर, राजकारण कुठेतरी काहीतरी घडायचंय, काहीतरी बनायचंय. अजित पवारांच्या अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनी तू पुण्यात आला आहे. अ, तुला एक तरुण म्हणून काय वाटतं, दोन्ही पवार पक्ष एकत्र आले पाहिजे?
हो, नक्कीच मला वाटतं एकत्र आले पाहिजेत. दोन्ही पवार एकत्र म्हणजे आले म्हणजे अजून महाराष्ट्राचा थोडा अजून विकास होईल, जास्त होईल. दोन्ही पवार कुटुंबाचे विचार दोघांचे एकत्र आले म्हणजे अजून महाराष्ट्राला जास्त चालना मिळेल, प्रगती होईल महाराष्ट्राची.
दोन्ही पवार पण सत्तेमध्ये आता सध्या महायुती सरकार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत देखील आहे, अ, Sharad Pawar ची राष्ट्रवादी काँग्रेस विरोधी पक्षात आहे. जर Sharad Pawar एकत्र आले तर महायुतीसोबत राहणं फायद्याचं असेल की कसं फायद्याचं, काय वाटतं तुला एक तरुण म्हणून?
आता ह्या <laughs> ह्या विषयावर एवढं काय मला म्हणजे काय.
बर बर. पण तुझी भावना आहे की दोन्ही पवार एकत्र आले पाहिजे?
हां हां दोन्ही हां दोन्ही पवार मात्र एकत्र यायला पाहिजेत.
बर बर बर.
हां, दोन्ही.
तुम्हाला काय वाटतं भाऊ?
अं, बिलकुलच अं, आदरणीय मोठे पवार साहेब आणि आदरणीय दादा हे दोन्ही एकत्र आल्याच्या नंतर आणखी महाराष्ट्राचा विकास अतिशय वेगाने होईल, ही सर्वांचीच इच्छा आहे की दोघांनी एकत्र यावं.
आणि अ, मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं Ajit Pawar अशी अनेक कार्यकर्त्यांची भावना आहे. आज तुम्ही आता कार्यकर्ते ज्यावेळेस इथं आलात, वातावरण बघताय तुम्ही, म्हणजे स्टेडियम देखील कमी पडेल असं वाटायला लागलं आहे. अ, अजित पवारांची तुम्ही आज जर भेट जरी झाली नाही पण तुम्ही त्यांच्यावर संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करणार का? कार्यकर्ते सगळे एकत्र किंवा Ajit Pawar साहेब तुम्ही मुख्यमंत्री व्हावे अशा पद्धतीच्या भावना तुम्ही व्यक्त करणार आहात का?
बिलकुलच.
त्यांना अं, दादांना आमच्या शुभेच्छा आहेत की ते म- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची सर्वांचीच इच्छा आहे आणि तो संदेश आम्हाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने जसा काही आम्हाला देता येईल त्या पद्धतीने आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर आहे. कोणाची भावना आहे राज्याचे मुख्यमंत्रीपदी Ajit Pawar विराजमान व्हावे, काही कार्यकर्त्यांची भावना आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस जर एकत्र आले तर राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढेल आणि ग- सध्या राष्ट्रवादी काँग्रेस दुभागलेला आहे, त्यामुळे सत्तेत देखील आहे आणि विरोधात देखील आहे. जर दोन्ही पवार एकत्र आले, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर एकत्र आले तर र- वेगळीशी ओळख ही राज्यामध्ये न- आप- यापूर्वी आहेच, मात्र सत्तेमध्ये सर्वात मोठा वाटा हा राष्ट्रवादीचा असेल अशी अपेक्षा आहे आणि त्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री Ajit Pawar होऊ शकतात अशा देखील भावना कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडनं व्यक्त केली जात आहे. कॅमेरा पर्सन संदेशसह प्रशांत गोडसे, LetsUpp Marathi, पुणे, बालेवाडी क्रीडांगण.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.